हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BHMSचा कॅप राऊंड 3चा कट ऑफ बघणार आहोत रँक वाईज. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण या चॅनलवर तुम्हाला असे अपडेट्स हे येत राहणार आहेत. ओके, आणि ज्यांना कोणाला आता स्ट्रे व्हॅकन्सीचा म्हणजेच लास्ट चान्स आहे आपला चॉईस फिलिंगचा, तो जर गमवायचा नसेल तर त्यांनी 7219592065 या नंबरवर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा, तुम्हाला प्रॉपर चॉईस फिलिंगची लिस्ट ही मिळून जाईल. ओके, नंतर आता आपण इथे बघूया की कॅप 3चा कट ऑफ. ओके, सो याआधी आपण BMSचा बघितला होता, आता हा BHMSचा आहे रँक वाईज. ठीक आहे, सो सर्वात फर्स्ट आपण इथे बघू शकतो जे आहे open category. Okay, so open कॅटेगरीचा जो रँक आहे तो आहे 7,62,824 गेलेला आहे, राईट. Then नंतर आपण इथे बघू शकतो जे काही OBCचा कट ऑफ आहे तो आहे 7,64,157 गेलेला आहे. नंतर NTBचा कट ऑफ 8,26,495 गेलेला आहे. ओके, जो बघा म्हणजे BHMSच्या कट ऑफमध्ये ड्रास्टिक चेंज आपल्याला दिसत आहे. जे काही आपल्याला वाटत होतं की कट ऑफ कमी नाही जाणार, तो खूप कमी गेलेला आहे, कारण न्यू कॉलेज आले होते, राईट. त्यानंतर NTCचा कट ऑफ 7,60,375वर गेलेला आहे. मग आता जर तुमचा रँक हा असेल आणि तुम्हाला जर कॉलेज अलॉटेड नाही आहे म्हणजे तुम्ही 100% चूक केली, राईट. सो प्लीज आता ती चूक कॅप 3मध्ये न करता मला या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, राईट. मी तुमची पेड Choice filling करून देईल. ओके, त्यानंतर NTDचा कट ऑफ आहे 7,79,695. ठीक आहे, VJचा कट ऑफ आहे 7,74,816 रँक. त्यानंतर आहे SCचा कट ऑफ 7,63,046 रँकवर. Then आहे STचा कट ऑफ 8,92,224वर गेलेला आहे आणि SEBCचा कट ऑफ 8,33,035वर गेलेला आहे. बघा हा जो कट ऑफ आहे हा खूप जास्त डिक्रीज झाला आहे ॲज कम्पेअर टू 2024. ओके, कारण बघा आधीच्या मागच्या वर्षी हा कट ऑफ ऑलमोस्ट लास्टच्या रँकचा होता. हे जे दिसतं ना तुम्हाला 8 लाख, सो एकदम लास्टच्या राऊंडला एवढा कट ऑफ आलेला होता. पण आता हे थर्ड राऊंडमध्येच एवढा कट ऑफ आलेला असल्यामुळे आपल्याला हे एवढं समजलं की अजून कट ऑफ कमी जाऊ शकतो. म्हणजे BHMSला तुम्हाला नक्की सीट मिळू शकतं, फक्त तुमची Choice filling प्रॉपर असली की तुम्हाला तुमच्या आवडीचं तिथे कॉलेज हे मिळू शकतं. ओके, सो लवकरात लवकर Choice filling प्रॉपर करा. आपल्याकडे एकच आता संधी आहे चॉईस फिलिंगची, ती प्लीज हातातून गमवू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर तुम्हाला ऑल इन्फॉर्मेशनही येत राहणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच अपडेट्स येत राहतील. Thank you.